चला का हो बाई, आज कुठं जायचं?
चला. आज आपल्याला मथुरेच्या बाजारला जायचं.
मथुरीच्या बाजारला जायचं. सगळ्यांची तयारी झाली.
अगं बाई, सगळ्यांची तयारी झाली.
वरच्या आळीच्या, खालच्या आळीच्या, म्हणजे सगळ्यांची तयारी झाली.
अगं त्या देखील आल्या, अगं त्या देखील आल्या. हो.
आपण पडल्या सगळे लहान लहान मुली, आपल्यामध्ये शानी गर्दी नको का?
हा कोण का ती?
वरच्या आळीची ठकू मावशी, तिला हाक मारून घ्या.
रक्कू मावशी. म्हणजे तिला हाक मारू का?
हा.
अगं ये मावशी.
अगं अगं पुंडे, अगं मी तुला.
मंडळी नमस्कार, मी आहे तमाशा पंढरीमध्ये आणि तमाशा पंढरी म्हटलं की तमाशा ठरवणाऱ्या येणाऱ्या गावकऱ्यांची संख्या आता पाडव्यापर्यंत वाढत चाललेली आहे. पण मी एक किस्सा सांगणार आहे आज तमाशा पंढरीमधून. विनोदाने आम्ही तो वेगवेगळ्या बातम्यांमध्ये लिहितो सुद्धा. माझ्या हातात चहा आहे, संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. टी टाईम पे चर्चा आपण असं म्हणतोय. तर मी अशा एका फडासोबत आहे. माझ्या पाठीमागं जर पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहिलं निलेशकुमार आहिरेकर सह रुपाली पुणेकर.
लोकनाट्य तमाशा मंडळ. या तमाशाचे व्यवस्थापक माझ्यासोबत आहेत. पण ह्या गप्पा मारण्याच्या आधी मी पुन्हा चहाच्या किस्स्यावरती येतोय. बातम्यांमध्ये लिहिताना आम्ही नेहमी सांगतो का ज्यावेळेस या ठिकाणी गावगावचे पुढारी येतात आणि ते इथला फड जमवण्यासाठी, सुपारी फोडण्यासाठी एखाद्या राहुटीमध्ये येतात. खरं तर आलेल्या प्रत्येक फडमालकाचं स्वागत एका आलेल्या प्रत्येक गावकऱ्यांचं स्वागत फडमालक खूप आदबीने करतात. त्यांना चहा मागू का असं विचारलं जातं प्रेमाने. गावकरी खूप येतात, गावकरीसुद्धा हुशार असतात. काही ठिकाणी येऊन फक्त माहिती घेतली जाते, हा तमाशा किती कलावंतांचा काय आहे. आणि एक जनरली असं असतं की तमाशा फक्त माहिती घेतली जाते आणि पुढच्या रावटीत ते जातात, फड जमवत नाहीत किंवा सुपारी फोडत नाहीत. थोडक्यात सुपारी फोडणं म्हणजे अर्थात तमाशाची तमाशा जमवणं, ठरवणं आपल्या गावात नेताना. अशा वेळेस जो व्यवस्थापक असतो तो सुद्धा चाणाक्ष असतो आणि तो सुद्धा फड जमत नाही किंवा सुपारी फुटत नाही असं लक्षात येताच जवळच असलेल्या जी पान चहाची टपरी असते पुढे, जसं इथं पण एक आहे, आपण कॅमेरामॅनला दाखवूया मागच्या साईडला एक चहाची टपरी, आणि तीच इथल्या सगळ्या राहुट्यांना चहा पुरवण्याचं काम करत असते आदबीनी. ज्यावेळेस फड जमत नाही किंवा सुपारी फुटणार नाही असं लक्षात येतं त्यावेळेस फडमालक किंवा व्यवस्थापक जोरात आवाज देतो तिकडे. खरं तर गावकऱ्यांना त्यातून त्याला काही चहा मागतोय असं सांगायचं असतं, पण त्यावेळेस आवाज देताना नानाचा चहा असा बोलवला जातो, ए नाना चहा घेऊन या, अशी आरोळी असते. आणि जर फड जमणार आहे, सुपारी फुटणार आहे तर त्यावेळेस अन्नाचा चहा बोलवला जातो. हा विनोद आहे थोडासा, जसं तमाशामध्ये विनोद निर्मिती असतं तसं आम्ही सुद्धा पत्रकार मंडळी काही गोष्टी विनोदाने सांगत असतो. तमाशाची सुपारी फुटणार असेल तर नानाचा अन्नाचा चहा असतो, सुपारी फुटणार नसेल तर नानाचा चहा असतो. म्हणजे अन्नाचा चहा म्हणजे चहा येऊ द्या, नानाचा चहामध्ये नाही आला तरी चहा चालेल. म्हणजे थोडक्यात गावकऱ्यांना त्या त्यातला विनोद कळत नाही, त्यांना एकच माहिती असतं चहा मागितलेला आहे आणि चहा पिऊन तरी ही मंडळी जाते. नानाचा चहा अर्थात लवकर येतच नाही आणि गावकरी कंटाळून पुढच्या फाडात जातात, आणि अन्नाचा चहा मात्र तेव्हाच येतो ज्यावेळेस सुपारी फुटणार असते. विनोद निर्मितीचा भाग सोडून देऊया आपण, पण थेट तुमच्याकडे येऊया. दादा, मला तुमचं नाव सांगा, किती जुना तमाशा आहे आणि कुठल्या गावचा आहे नेमका हा?
नमस्कार, माझं नाव नागेश भंडलकर. आमचं तमाशा हा फलटण तालुक्यातील काळसगावचा आहे आणि हा तमाशा दोन हजार सालापासून चालू आहे.
हम्म, हम्म.
आत्ता हा तमाशाची स्टेज अशी आहे की हा तमाशा पूर्ण आठ महिने चालू असतो.
हम्म. आठ महिने चालू असतो.
हा जसं मोठे तमाशे आहेत त्या प्रकारे ह्या तमाशाची रेंज आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता
आम्ही या तमाशाला बेल्ला तमाशा महोत्सवात पाहिलं. म्हणजे खरं तर बेल्ला तमाशा महोत्सव जो मागच्या पाच सहा वर्षापासून आयोजन केलं होतं, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या किंवा जुने जे तमाशे आहेत, जे पारंपरिक तमाशे, असे तमाशे खरं तर बेल्ला तमाशा महोत्सवात आयोजित केला होता आणि खरोखर सुंदर तमाशा मी सुद्धा पाहिलेला आहे. या वेळेचं वेगळेपण काय असणार आहे तमाशामध्ये? काय कोणती वगनाट्य आहेत, कोणती मिमिक्री आहे, किती कलाकार आहेत, एकूण किती लोकांचा संच आहे?
आता या तमाशाचं वैशिष्ट्य म्हणजे स्टेजवर पन्नास कलाकार आहेत, एकूण पार्टीत पंच्याऐंशी लोक आहेत, पाच गाड्या आहेत आणि वैशिष्ट्य म्हणजे मालकां स्वतः घरातली पंधरा लोक आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अरे बापरे, कोण कोण आहे त्यांची नावं सांगा थोडीशी.
स्वतः प्रकाश आहिरेकर जे नामांकित ढोलकीपट्टू आहेत, तसंच निलेशकुमार आहिरेकर सोंगाडे काम परत अख्खी व्हरायटी ते करतात.
हम्म. हां हां हां. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तमाशा हा निलेशकुमार सगळा ताब्यात.
हम्म, हम्म.
आणि रुपाली आहिरेकर ह्या ज्या आहेत ह्या सिंगिंग म्हणजे हां स्वतः गाणं म्हणतात.
हम्म. सिंगिंगमध्ये स्वतः गाणं म्हणतात. हम्म, हम्म.
आणि ह्या विद्या आहिरेकर ज्या आहेत ह्या बोलपट आणि वगनाट्याची बाजू सगळी ते मॅनेज करतात, हा चालवतात.
हां. अरे म्हणजे घरातली सगळी मंडळी हा फड अ, चालवतात. अ, पुन्हा एकदा आपण जाऊया, अ, हा कुठल्या गावातलं मूळ ही पार्टी आहे, अ, त्याच्याबद्दल आणि किती जुना आहे साधारण हा तमाशा?
आता हा दोन हजार सालापासून चालू आहे म्हणजे कार्यरत, पण जास्तीत जास्त दोन वर्षापासून म्हणजे जशी ही पार्टी माझ्याकडे आली तशी या पार्टीनं म्हणजे ग्रीप घेतली आणि ह्याला म्हणजे चांगला मी साथ दिली त्यांना.
हम्म. हां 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 हां. हम्म, हम्म.
त्यातून ही पार्टी आता तंबूची आहे. आठ महिने कंटिन्यू चालू असते.
हम्म, हम्म, हम्म. ते ते सांगितलं नाही तुम्ही कुठल्या गावातलं आहे,
हा नांदलगाव हे काळजपासून एक तीन किलोमीटरवर, जिल्हा फलटण तालुका, जिल्हा सातारा.
कुठं आलंय साधारण, जिल्हा सातारा. म्हणजे खरं तर सातारकरांना तमाशाची परंपरा आहे, तरी पण नारायणगाव तमाशा पंढरीमध्ये आपली रावटी लागते.
आणि नारायणगावमध्ये रावटी लागते, म्हणजे नारायणगावमध्ये जवळजवळ आठ नऊ वर्ष झाले रावटी लागते इथं.
हां हां हां
आणि नारायणगावच्या देवीच्या चरणी ह्यांचा एक कार्यक्रम असतोच दरवर्षी.
हां हां. म्हणजे नारायणगावच्या तमाशा पंढरीमध्ये तमाशा कलावंत जे अ, तमाशा कलावंतांची पंढरी याच्यामध्ये हे ग्रामदैवत मानलं जातं तमाशा कलाकारांचं, आणि त्यामुळं एक दिवस आपल्याकडनं पण सेवा असते.
हां, दरवर्षी एक म्हणजे अक्षय तृतीयाचा दुसरा दिवस हा आमची तारीख फिक्स आहे.
हां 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 हां.
दरवर्षी आम्हाला ते नियमाने करावंच लागतंय.
बरोबर बरोबर. तुम्ही सांगितलं तुम्ही ह्या तमाशाचं व्यवस्थापन पाहायला लागल्यापासून तमाशा अगदी उंचीवरती आलाय. काय कारण म्हणजे तुम्हाला यातला व्यवस्थापनाचा काय अनुभव, तुम्ही स्वतः कलाकार आहात का किंवा काय कसं नेमकं?
नाही मग काहीच नाही, मी म्हणजे दो मित्रांच्या संगतीनं फक्त मी पहिलं माझ्या गावचा तमाशा ठरवायला जायचो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
माझं गाव फलटण तालुक्यात बिलकटी, आणि गावातले लोक आपली तमाशा ठरवायला जायची, वडील हे सगळे त्यांच्या संग जायचो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
तिथूनच मला हा नाद लागला, म्हणजे तमाशा म्हणजे आवड निर्माण झाली.
हम्म, हम्म. बरोबर. नाही, नाद या अर्थाने तुम्ही जसं तुम्हा तुमचा नाद तसा आमचा पण नाद आहे.
हां,
तमाशाला आम्ही एक वेगळ्या नजरेने पाहतो, कारण ही महाराष्ट्राची लोककला आहे.
लोक
अ, काही लोकांनी पांढरपेशी वर्गाने जर ह्या अ, कलेकडे जर कानाडोळा केला असेल तरी आपल्याला अभिमान आहे, कारण दिल्ली दरबारात गाजलेले अनेक फड आहेत. अ, सीमेवरती अ, ज्यावेळेस युद्ध व्हायची स्वातंत्र्याच्या नंतरची, त्या काळात अ, अनेक फड आहेत का ज्या फडांनी अ, आपल्या सैनिकांचं मनोरंजन सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे ही कला एक कला असते शेवटी. आणि तुम्ही जो शब्द वापरला तो खरा रिअल मराठी भाषेतला नाद. तुम्हाला हा नाद कसा लागला नेमका?
तेच नाचाचा कार्यक्रम ठरवायला जायचो आणि लोकांचं जरा ते स्वभाव म्हणजे मॅनेजरही सगळी ओळखीच झाली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग मी तसाच एक ऑर्केस्ट्रा काढला स्वतःचा.
हम्म, हम्म, हम्म.
त्या ऑर्केस्ट्रामध्ये मनात भरली अप्सरा असं, त्यात
काय होतं ना ऑर्केस्ट्राचं? हां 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 हां. किती किती वर्ष साधारण तुम्ही चालवलं?
दोन वर्ष चालवला, पण ती काय त्यात लॉसमध्ये गेलो होतो. परत डायरेक्ट तमाशा लाईनलाच परत घुसलो, मॅनेजमेंट.
लॉसमध्ये गेल्यामुळं मग तुम्ही हां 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 मॅनेजमेंटकडं. हां हां
हां, नंतर मग मॅनेजमेंट करत करत आमच्या इकडंच काळजला लहान लहान पार्ट्या होत्या, ह्या पार्टीला मॅनेजर नव्हता कोण, व्यवस्थापक.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
मग ह्या पार्टीकडे मला ते मा म्हणले, मामा म्हणले तुम्ही या पार्टी चालवायला.
हां. हम्म, हम्म.
मग दोन वर्ष झालं मीच चालवतोय
हम्म, हम्म. म्हणजे ऑर्केस्ट्राच्या मॅनेजमेंटचा अनुभव तुम्हाला तमाशाच्या मॅनेजमेंटला कामाला आला.
कामाला.
आणि आपण पाहतोय का खरं तमाशाचं ऑर्केस्ट्राकरण झालेलं आहे आणि अं, हल्ली लोकांना वगनाट्य नको असतं, गणगवळण नको असते, थेट गाणी सुरू व्हावीत अशी पण मागणी असते.
मागणी असते.
अं, तुमच्या त्या मॅनेजमेंटचा कसा फायदा होतो इकडं?
मॅनेजमेंटचा म्हणजे कार्यक्रम आमचे टोटल एक महिना रेसल असते पार्टीचे.
हम्म, हम्म, हम्म.
एक महिना आमच्या भागातच रेसल असते आणि रेसल करूनच आम्ही बाहेर निघतो.
हम्म, हम्म.
आत्ता आमच्याकडे तंबू ही सगळं आहे, म्हणजे जसं मोठ्या तमाशांचं असतं हां तसंच सगळं सेम सिस्टीम सिस्टीम स्वतःची आहे, लाईटिंग सगळं स्वतःचं आहे, गाड्या सगळ्या स्वतःच्या आहेत, पाचही गाड्या स्वतःच्या आहेत आमच्या आणि सगळी खरेदी आहे नवीन आमची आत्ताची.
हम्म, हम्म, हम्म. मोठे फड असतात तसं. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अरे वा. हम्म. हां हां. कसा अनुभव महाराष्ट्र फिरताना अं, अं, काय अडचणी येतात सध्या? आता जसं मी पाहिलं ही मुलाखत सुरू होताना तुमचे फोन सुरू होते सारखे, का गाडी कुठपर्यंत आली, तिकडनं फोन होतो, हा आली पंधरा मिनिटात पोहोचेल, एक तासात राहुटी लावून होईल का?
हां
अं, रोज तारेवरची कसरत असते.
हां रोज तारीवरची कसते. आत्ता जवळजवळ वीस वीस पोरं बिगार आहेत आत्ता पार्टीत.
हां हां हां.
आणि आत्ता कार्यक्रम सांगली जिल्ह्यात शिराळा तालुक्यात दानोलीला चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं सकाळी गाड्या अकलूजपासून कार्यक्रम करून तिकडे गेल्यात आणि उद्या परत गाड्या तिथून मोरगावला कार्यक्रम करायच्यात सकाळ.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर कार्यक्रम करताना मॅनेजमेंटचा एक विषय असा असतो की रनिंग महत्त्वाचं, रनिंग पार्टीला
बरोबर. हम्म, हम्म. हा, मला तेच विचारायचं आहे, कारण महाराष्ट्र असतो, महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये गावागावामध्ये आपल्याला फडबुक करणारे लोक येतात. जर तुमच्याकडे येतात एखादी सुपारी तुम्हाला आलेली नाकारायला पण लागत असेल अंतरावरून.
शंभर शंभर टक्के नाकारावी लागते.
हां हां. मग ते हे कसं गणित तुम्ही आलेल्या एखाद्या गा जे गावकरी इथे येतात, अं, तुमच्याकडं फ अं, खेळ बुक करताना सुपारी फडताना कुठल्या गोष्टी तुम्ही पाहता?
आम्ही फक्त रनिंग, फक्त आमचं रनिंगचं टार्गेट असतं इथले एकशे दहा किलोमीटर, तिथून पुढं एकशे दहा किलोमीटर फक्त, शंभर किलोमीटर तिथून पुढं रनिंग नाही धरू शकत, कारण सामान लावायला कमीत कमी दोन अडीच तास लागतात गावात गेल्यानंतर.
हा, म्हणजे आदल्या दिवसाचा तमाशा आहे तिथून पुढं शंभर किलोमीटरच्या आत साधारण असं. हो हो हो. हम्म, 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 हम्म.
तिथून पुढं कार्यक्रम म्हणजे आता काय काय गावात अशी पद्धत आहे, आमच्या भागात अशी पद्धत आहे की सातला तमाशा चालू करावा लागतो हा या वक्ताला.
इतक्या लवकर?
हा सातला चालू करायचा, बाराला बंद.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि दिवसाचा कार्यक्रम करायचा म्हटलं तर नऊला चालू केला तर तीन वाजेपर्यंत तमाशा करावा लागतो सातारा जिल्ह्यात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. दिवसा असला तर मग राहुटी लावायला लागत असेल मोठी सावलीसाठी.
हा आपल्या म्हणजे आपल्या कलाकारांनाच रावट्या, जर गावाची फरमाईश आली तंबू लावा तर तंबू लावायचा.
हम्म, हम्म. तंबू लावायचा. हम्म, हम्म. अं, खूप कसरत असेल नाही का याच्यामध्ये? कधी चांगले कधी वाईट अनुभव तुम्ही जेव्हापासून मॅनेजमेंट पाहता, एखाद्या गावामध्ये कदाचित ठरलेल्या वेळेनुसार तमाशाची गाडी पोहोचली नाही, मध्ये काही अडचणी आल्या, तर असे काही वाईट अनुभव कधी आला?
लय आल्या वेळ आल्यात.
हां, त्यातला एक अनुभव आपण महाराष्ट्राला सांगूया शेवटी, कारण मॅनेजमेंट असतं, एका गावातून दुसऱ्या गावात जात असताना गावाचं नाव सांगू नका हवं तर, किंवा सांगायचं तर सांगा, कारण अं, कदाचित तो अनुभव सुद्धा इतर महाराष्ट्रात लोक पाहतील का, एका गावातून दुसऱ्या गावात तमाशाचा फड जात असताना मध्ये एवढी वाहनं असतात, फेल होते, कधी काय अडचण येतात, कधी वेळेत पोहोचलं जात नाही, कधी कलाकार एखाद्याला आजारपणाला सामोरं जावं लागतं.
गाडीच फेल होते.
हे सगळं हे करत असताना एखादा अनुभव वाईट तुमच्या काळात आलेला?
आता परवा दिवशी एक माझा कार्यक्रम होता इथं नगर जिल्ह्यात राहता तालुक्यात.
हम्म, हम्म.
आमच्या मालकाचा सक्का भाचा वारला,
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ॲक्सिडेंट होऊन त्याचा.
अरे बापरे.
तरी बी तो त्याच्या घरातला तो एकटाच गेला, किशोर आहिरेकर एकटा जाऊन अंत्यविधी करून आला.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
हाय असे लोक कार्यक्रम चालू ठेवला मी, पर्याय नाही, कारण ओपन कार्यक्रम होता.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तिकीटचा असता तर मी शंभर टक्के तिथं पार्टी गॅपला ठेवली असती, पण ठीक ओपन कार्यक्रम असल्यामुळं हां मी त्याला मी इथनं जाऊन गाडी करून दिली, त्याला मैतीला एकट्याला पाठवला.
कॅन्सल केला असता, पण यात्रा परत येत नाही, त्या दिवशी यात्रा असते. हम्म.
मी कार्यक्रमापाशी स्वतः उभा राहिलो, त्याची बाजू आम्ही मी समजून घेतली.
हम्म, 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 हम्म.
मला काय येत नाही, पण समजून म्हणजे मॅनेजमेंटचा भाग म्हणून तिथं थांबून कार्यक्रम करून घेतला.
हा बरोबर. हा झाला. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रात अनेक फडमालकांना त्यांच्या घरातल्या अडचणींना सामोरे जाऊन कधी कधी म्हणजे आपण म्हणतो ना ता स्टेजवरती लोकांना हसवणारा कलाकार पडद्याच्या मागे रडत पण असतो. जसं मी काळूबाळू लोकनाट्य तमाशामधला एक असाच किस्सा ऐकला.
हां,
विठाबाईंचा तर देशाला माहिती आहे, राज्याला माहिती आहे का ते स्वतः प्रेग्नंट असताना स्वतःला बाळाला जन्म दिला, त्यावेळेस त्या मागं बाळाला जन्म देण्या पुढे स्टेजवर नाचतात. असे खूप चांगले वाईट अनुभव येतात. हा झाला एक भाग, घरातलं कुणी आजारपण, एक्सपायर वगैरे असं होणं. पण एखाद्या गावात वेळेत पोहोचलो नाही असा कधी अनुभव आला?
वेळेत पोचलो नाही असा अनुभव मला दोन ठिकाणी आला. पण
मग तिथं तिथल्या गावकऱ्यांनी तुम्हाला कसं समजून घेतलं किंवा अडचणीत पण आणलं असेल?
असंच एकदा कार्यक्रम होता, म्हणजे मी दुसऱ्या पार्टीकडे होतो.
हम्म,
पार्टी जायची होती वडगावपासून मेढा तालुक्यात, सातारा जिल्ह्यात.
हम्म, हम्म. सातारा जिल्ह्यामध्ये.
कार्यक्रम त्यांचा पहाटे तीनला चालू होणार होता.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं गेल्यानंतर म्हणजे देवहाजरी होती त्यांची, म्हणजे देवळात कार्यक्रम करायचा फक्त देवहाजरी.
बरोबर. हां हां हां.
तिथं गेल्यानंतर मला म्हणजे जरा गावातल्या लोकांनी असं जरा दमदाटी ही केली, लेट थोडंसं लेट झालं होतं, म्हणजे रनिंग मोठं पडलं, दमदाटी ही केली.
दमदाटी केली. लेट पोहोचले तुम्ही. हां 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 हां
मग मी पहिल्या स्टार्टला कार्यक्रम म्हणला चालू करू द्या मला.
हां हां
कार्यक्रम चालू झाल्यानंतर सकाळच्या कार्यक्रमाला गावाला डायरेक्ट वर स्टेजवर जाऊन माफी मागितली की बाबा गाडीचा घोटाळा झाल्यामुळं मी बी काय करू शकत नाही, वाहन आहे शेवटी ते.
हां हां. बरोबर बरोबर. हो हो हो.
मग त्यांची गावाची माफी मागितली, त्यांनी पुढल्या वर्षीचा परत मला नारळ दिला.
परत.
सहानुभूती म्हणजे दाखवली मी बी.
हा बरोबर. तुम्ही तुमची अडचण सांगितली, ती समजून घेतली.
आप हां, अशी भरपूर गावं आहेत की समजून घेतात.
समजून घेतात. हां हां हां.
पण काय जे कसं असतं गावात आता राजकीय वातावरण आहे, दोन गट आहेत आणि त्या दोन गटामुळं काय करतो, एक गट हमरातुमरीची भाषा करतो आणि एक गट ह्याचा ह्याचा इफेक्ट आपल्या कलाकारांच्या होतो.
दोन गट असतात कधी कधी. हां हां. बरोबर बरोबर. हां हां कलाकारांना पण होतो. बरोबर.
आता मी आत्ताचा तमाशा जी पद्धत चालू आहे गावागावी, हे दोन गटात चालू आहे आत्ता.
हम्म, हम्म, हम्म. हो हो नक्की.
पहिला गट तमाशाला चाहता वर्ग जे होता तो राहिलाच नाही आता, फक्त दोन गटात
हां, राहिलाच नाही. एक गट असतो तमाशा चांगला गावात आणायचा आणि एक गट असतो आलेला तमाशा फेल कसा ठरव.
हा गट असतो. कसं वाटोळं करायचं
हे आपण जो म्हणतो ना राजकारणाचा सगळा इफेक्ट, म्हणजे राजकारणात जसं आपण म्हणतोय हल्ली राजकारणाचा तमाशा झालाय, तसं तमाशात सुद्धा राजकारण घुसलंय असंच म्हणावं लागेल.
तमाशाचा, राजकारण घुसलंय शंभर टक्के.
खरं तर ही महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. असा एखादा चांगला अनुभव पण आला असेल तुम्हाला, वाईट तर खूप आलेलं, पण एखाद्या गावाने तुम्हाला ठरलेल्यापेक्षा एखाद्या ठिकाणी तुमची एक बिदागी ठरलेली असेल पण त्याच्यापेक्षा जास्त पण दिली असेल किंवा वेगळा गौरव पण केला असेल.
आता रात्री रात्री माझा अकलूजपाशी कार्यक्रम होता.
हां हां
अकलूजपाशी पिंपरी बुद्रुक म्हणून गाव आहे.
हां हां हां
त्या गावात दोन वर्ष झालं आम्ही तमाशा करतो. त्यांचा म्हणजे एक त्यांना माहिती आहे गॅरंटीचा कार्यक्रम.
हां हां हां
त्यांनी रात्री माझ्याकडे पोटं आहेत, तुम्हाला पोटं वाटलं तर दाखवतो.
हां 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 हां
मालकांचं, दोन्ही मालकांचं, मालकिनींचं सत्कार त्या गावात
सत्कार केला. ते फोटो तुम्ही टाका, आम्ही बातमीमध्ये दाखवते. हां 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 नक्की तुम्ही टाका, पण काय किस्सा आहे तो सांगा.
माझ्याकडे ते पोटं आहेत. त्या गावाला म्हणजे असं असतं या धंद्यात ना, मॅनेजमेंटच्या प्रत्येकाची मॅनेजमेंट वेगवेगळी असते.
बरोबर.
प्रत्येकाच्या म्हणजे बोलपट जेवढा मॅनेजर आपल्या ताकदीनं गावाला पटवण्याचा प्रयत्न करत असतो
बरोबर.
त्या बोलपटानुसार तो कार्यक्रम विकत असतो.
बरोबर.
आणि असं आहे की त्या गावाला तीन वर्ष झालं इथून मागं आमचाच कार्यक्रम असायचा.
हम्म, हम्म, हम्म.
जरा लोक सांगतात, आता पहिलं नाव ह्या पार्टीला असं होतं प्र म्हणजे ढोलकी सम्राट प्रकाश आहिरेकर सोबत निलेशकुमार आहिरेकर असं नाव होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
ह्या तमाशाचं नाव हे खरं.
जुनं.
हां, पण ज्यावेळेस आपण म्हणजे टिकटिव्ह कार्यक्रम करतो त्यावेळेस टिकटिव्ह जेंट्स विरुद्ध म्हणजे जेंट्स आणि लेडीज हे दोन्ही कम्बायनेशन जुळावं लागतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. लेडीज असं. बरोबर बरोबर.
मग आता हा निलेशकुमार आहिरेकर आणि हे त्याची भाऊजाई, ही सख्खी भाऊजाई त्याची रुपाली पुणेकर, यांचं म्हणजे ह्या दोघांचं सला नाव केलं आम्ही.
रुपाली पुणेकर. हां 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 सर.
का तर मार्केटला चालताना
हा बरोबर, महिला नाव असलं तर तो चालतो.
थोडा इफेक्ट बसतो.
जसं जोडगोळींची काय नाव आहेत, काळूबाळू, भिका भीमा, तर तशी महिला आणि पुरुष नाव असेल तर पण.
हां हां, असा कम्बायनेशन करून मग आता यात हे नाव दिले.
हां हां हां.
पण काही अशी मॅनेजमेंट आहे ती की तमाशा फुटला आहे, हात फुटला भेटला काय नाही तमाशा.
हम्म, हम्म, हम्म.
स्वतः प्रकाश आहिरेकर ढोलकी वाजवा आहेत का तर आहेच.
आहेत.
स्वतः त्यांची आई बानुबाई आहिरेकर ह्या स्वतः गवळणीचा बास सांभाळा सांभाळतात.
हम्म, हम्म. हां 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 मूळ जी आहे ती.
हा मूळ जे आहे तीच अख्खं घर एकत्र आहे.
हम्म, हम्म. आणि घर एकत्र असलं तर तमाशा असतो तो एकत्र.
हां, एका घरातले ते पंधरा कलाकार आहेत टोटली, तीन सोंगाड्या घरात आहेत त्यांच्या.
अरे बापरे. हम्म, हम्म, हम्म.
सोंगाडपण म्हणजे एकदम जबरदस्त सोंगाडपण.
हम्म, हम्म, हम्म.
ज्यावेळेस कार्यक्रम जवळपास असेल त्यावेळेस मी तुम्हाला शंभर टक्के बघायला नेईल.
नक्की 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 येणार. मुळात मी तुम्हाला सांगितलं, मी बेला तमाशा महोत्सवात हा फड पाहिला त्यात
सत्तावीस तारखेला, हां आता सत्तावीस तारखेला इथं काटापूरपाशी कार्यक्रम आहे, पारगावपाशी, आंबेगाव तालुक्यात.
आंबेगाव तालुका. हां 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 नक्की नक्की नक्की.
तुम्ही शंभर टक्के कार्यक्रम बघा या.
कारण तमाशा महोत्सवात आम्ही हा तमाशा पाहिलेला आहे आणि खरोखर ग्रामीण बाज असलेला तमाशा आहे. खरं तर मी अनेक फडमालकांसोबत गप्पा मारतोय, पण एक आज वेगळ्या फडाच्या व्यवस्थापकासोबत गप्पा मारतोय. आपण तमाशापेक्षा जास्त यांच्यासोबत तमाशातल्या मॅनेजमेंटबद्दल जाणून घेतलं, महाराष्ट्रातले चांगले वाईट अनुभव जाणून घेतले.
खरं तर तुमच्या गावात सुद्धा हा तमाशा न्यायचा असेल, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये अनेक चाहते असतात, त्यांना नवीन काही फड असतात, काही जुने फड असतात, त्यांच्याबद्दल माहीत नसतं. मी दादांकडनं पुन्हा एकदा हा तमाशा जर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात न्यायचा असेल तर कोणाशी संपर्क साधायचा, अर्थात तुमच्याशी साधायचा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, माझं नाव नागेश भंडलकर. माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी अडुसष्ट सत्याऐंशी तेरा पंचवीस. या नंबरशी संपर्क साधा. आपल्याला शंभर टक्के चांगला अति अति उत्कृष्ट दर्जाचा तमाशा मिळेल.
नक्कीच नक्कीच. हा ही मुलाखत आपण संपवतोय, पण तुम्ही सांगितलं का तुमचा ऑर्केस्ट्रा होता, त्यानंतर तुम्ही फडामध्ये आलात. तुमच्यात एखादा कलागुण जर दडलेला असेल, तुमचा ऑर्केस्ट्रा होता म्हटलं तुम्ही एखादं तरी गाणं कधीतरी म्हटलं असेल, नाही म्हटले?
नाही, मी काहीच काहीच कला केली नाही.
नक्कीच, म्हणजे कलाकारांच्या
मला फक्त मित्रांच्या नादाने ही गोडी लागली आणि हे माझ्यापाशी ह्या गोडीनं मला भरपूर काय दिले.
हां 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 खरं तर मी हां हां हां
म्हणजे मी एक असा शून्यात नव्हतो, माझ्या माझ्यापाशी एक शून्य होतं, म्हणजे माझ्यापाशी काहीच नव्हतं, कोण ओळखत बी नव्हतं मला.
हां हां काहीच नव्हतं. हां हां
पण माझ्या जोडीदारांनी मला ही लाईन दाखवली मॅनेजमेंटची.
हम्म, हम्म,
एक माझ्या म्हणजे आमच्या तिथलीच कॉलेजची मॅनेजर आहे, त्याला तेच मला म्हणजे ह्या क्षेत्रात तू पदार्पण कर, तुझं चांगलं होईल.
हां हम्म, हम्म,
त्यांच्या संगतीनं मी पदार्पण केलं. नऊ महिने मी तमाशाच्या जीवावर जगतो. म्हणजे नऊ हां नऊ महिने माझं एकच धंदा मॅनेजमेंट.
त्याने तुमचं कुटुंब चालतं. आणि ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आपण ही मुलाखतीतच थांबवतोय. खरं तर मला दादांकडनं एखादा एक कलावंत म्हणून एखादं वेगळं काहीतरी जाणून घ्यायचं होतं. सगळ्या फडांच्या फडमालकांसोबत, व्यवस्थापकांसोबत गप्पा मारताना मी प्रत्येकाला बोलतं केलं, त्यातली कलागुण सुद्धा बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. दादांकडनं सुद्धा मला अशी अपेक्षा होती, पण दादांनी सांगितलं का मॅनेजमेंटमध्ये असताना त्यांनी कुठलाही वेगळा गाणं म्हणणं असेल किंवा एखादं वाद्य वाजवणं असेल यातलं काही जमलं नाही, पण या सगळ्यांना एकत्र बांधण्याचं काम आणि या सगळ्यांकडून करून घेण्याचं कौशल्य दादांमध्ये आहे. आणि त्यामुळंच एका फडमालकासोबतच एक व्यवस्थापकसुद्धा किती महत्त्वाचा असतो हेच आपल्याला महाराष्ट्राला दादांच्या निमित्ताने दाखवून द्यायचं आहे. खरं तर ही मुलाखत संपवतोय, पण नागेशदादांनी या मॅनेजमेंटची जी काही स्टोरी सांगितली, चांगले वाईट अनुभव सांगितले, हे सुद्धा महत्त्वाचे आहेत. तमाशाच्या परंपरा आणि तमाशाच्या पंढरीतून हा सगळा तमाशा फडमालकांचा प्रवास सांगताना इथंच थांबतोय. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा माझ्यासोबत तमाशाच्या पंढरीतून ही विशेष मालिका आणि तमाशा कलावंतांच्या, तमाशा फडमालकांच्या आणि तमाशा व्यवस्थापकांच्या व्यथा आणि वेदना माझ्यासोबत. धन्यवाद.